पण तुमची शूटिंग काढायची मामा तुमच्या बोलण्याची तिला आवडलं तुमचं बोलणं
नाही बा- मी म्हणजे आता पूर्ण या फिरणार आहे ना जगभर फिरला ना मग इंदोरीकरच्या कीर्तनात चार वेळेस उभा राहिलो हो चार वेळेस एकदा गायन पण केलं आता एक मी ऐका सांगता एक माणूस काय म्हणे कीर्तनकार काय म्हणे एका बाईच्या घरी गेला कीर्तनकार
सांगा बा. नाही नाही खरंच बाई चार वेळेस उभी राहील हा. हा, तिच्याकडे पाहून सांगा तिच्याकडे सगळं सांगा हा
ती बाई काय म्हणू लागली
हम्म.
तिच्या घरी नव्हता साखर्या कसाच मग तिच्या नवऱ्याला हळूहळू दारी जाऊन म्हणे बाबा साखऱ्या नाही पहिली गोष्ट म्हणे साखऱ्या नाही पण म्हणे पैसे नाही म्हणे मग मी आयडिया करतो पण मुकाच बसा लागेल बायाकडे कला असते मुक बसा लागल
हा. हा. हम्म. हम्म.
वाटी घेऊन जायची शेजारच्या घरी.
तोंड वासायचं नाही साखऱ्या नाही काय गोड चहा झाला नाही म्हणजे बाबा काय म्हणतो या बाईनं काय केलं चहा ठेवला खरोखर मग चहा ठेवला आणि बस नुसती पती टाकली पती टाकल्यावर काय चहा कडू टाकला आणि तिनं आधीच सांगितलं म्हणे अबा सात महाराज होते बसेल त्याला पॅकेट भेटणारे होते
हम्म. कडू डग हम्म. बर पाकिटं भेटणार होती का
हा तर ती म्हणे उद्याच्या काल्याच्या कीर्तनाचे पॅकेट म्हणे आता या साखर टाकेल म्हणे पण ज्याच्या तकदीरात साखऱ्या नसला नसला तर त्याचं पाकिट घेणार नाही आणि ज्याच्या
हां हम्म. नसला हां खरे खरे
हा.
आणि तुम्ही जर म्हणे जे म्हणले की साखऱ्याचा चहा गोड झाला
हम्म.
त्याचे नाही घेणार.
तर नक्की पॅकेट घेईन
नक्की पाकिट घेईन
मग मग त्याला स- या काय म्हणे ना की गोड झाला म्हणजे सगळे फिके झाले म्हणत असेल ना?
पॅकेट मी घेईन नवऱ्याला दिला सगळ्याला दिला चहा बाय म्हणे चहा कसा काय
कोणतीच म्हणून
गोड नाही फिका.
सगळे गोडच म्हणू लागले ना
पाकिट जाईल ना पाकिट जाईल ना
आय, बाय, उठलेच नाही मग मग उठले आपण चहा भाऊ मत आता तू सगळ्या मला चहा बोलवलं हा मग जाऊ शकता
हो काय म्हण पाकिट जाईल गोड्याच्या.
ज्याच्या नशिबात म्हणे चहा साखऱ्या म्हणजे बिगर याचा आला साखऱ्याचा तर त्याचं पॅकेट घेत नाही आणि ज्या म्हणलं त्याचं शंभर टक्के पॅकेट घेईल
हो
मग कशाला म्हणते हो कोणी आता की बाबा गोड नाही चहा झाला आणि साखऱ्या नाही चव नाही लावा आणि काय नाही करा.
कशाला म्हणून काय?